नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदाच नोकरी करणाऱ्यांसाठी खुशखबर, सरकार देणार थेट पंधरा हजार. जाणून घ्या कोणाला मिळणार लाभ. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, केंद्र सरकारने देशातील तरुणांना रोजगाराच्या दिशेने प्रेरित करण्यासाठी नव्या योजनेची घोषणा केली आहे. ही योजना ई पी एफ ओ मार्फत राबवली जाणार असून पहिल्यांदाच नोकरी करणाऱ्या पात्र तरुणांना सरकाराकडून थेट पंधरा हजार प्रोत्साहन रक्कम दिली जाईल. कोणाला मिळणार या योजनेचा लाभ, या संदर्भात आपण सविस्तर बघूया. ई पी एफ ओच्या अतिरिक्त आयुक्त राजीव बिष्ट यांच्या माहितीनुसार ही योजना अशा युवकांसाठी आहे जे प्रथमच नोकरी करत आहेत आणि ई पी एफ ओमध्ये नोंदणीकृत आहेत, ज्यांची मासिक सॅलरी एक लाखपर्यंत आहे. अशा युवकांना दोन टप्प्यामध्ये एकूण पंधरा हजारची प्रोत्साहन रक्कम मिळेल. ही रक्कम त्यांच्या ई पी एफ ओ पगाराच्या आधारावर दिली जाणार आहे. बघा तर मंडळी, नियुक्त्यांनाही मिळणार मदत, या संदर्भात आपण सविस्तर बघूया. हे प्रोत्साहन फक्त नोकरीस लागणाऱ्यांसाठीच नाही तर कंपन्यांनाही त्यांचा लाभ मिळणार आहे. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ते एकतीस जुलै दोन हजार सत्तावीस दरम्यान नवे कर्मचारी भरती करणाऱ्या कंपन्यांना प्रत्येक कर्मचाऱ्यांमागे तीन हजार प्रति महिना प्रोत्साहन दिलं जाईल. यामुळे कंपन्यांना भरती करण्यासाठी आर्थिक मदत मिळेल. दुसऱ्या टप्प्यानंतर फायनान्शियल लिटरसी कोर्स या योजनेचा कालावधी दोन वर्षांचा असून उत्पादन क्षेत्रातील नियुक्त्यांना चार वर्षांपर्यंत लाभ घेता येणार आहे. प्रोत्साहनाच्या दुसऱ्या हप्त्यानंतर सरकार लाभार्थ्यांना फायनान्शियल अवेअरनेस कोर्स करून देईल, ज्यात बचतीसाठी मार्गदर्शन केले जातील. या योजनेमागचा उद्देश काय आहे ते आपण सविस्तर बघूया. ही योजना प्रधानमंत्री नरेंद्र मोदीच्या युवासाठीच्या पाच योजनांच्या पॅकेजचा एक भाग आहे. सरकारचा उद्देश चार पॉईंट एक कोटी युवकांना रोजगार, कौशल्य विकास व अन्य सुविधांद्वारे सक्षम बनवण्याचा आहे. या उपक्रमामुळे देशात कुशल वर्कफोर्स तयार होईल व बेरोजगाराला आळा बसेल. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.